तुम्ही एवढे किंवा गाव एवढा गाव गावला विचार करायचा आपल्याला लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला माणूस म्हणून लाज वाटली पाहिजे हे पाणी उद्या तुमच्या घरात आलं तुम्हाला चालणार आहे मला सांगा हे पाणी तुमच्या घरात आलं तर चालणार आहे का तुम्हाला तुम्हाला हे पाणी चालणार आहे तर शेतकऱ्यांनी काय सहन करायचं हे भ्रष्टाचारी तुम्हाला चालणार आहे पाणी घरात कृषी प्रधान देश नाही आहे भारत रसायन प्रधान हे जर तुम्ही हे तुम्हाला चालणार नाही ना तर मग काही माणसं राहत ना तिकडं तुम्ही तोंडावर वर वो, करून सांगताय मला एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू आहे म्हणून अरे हे जर एफ्लुएंट ट्रीटमेंट प्लांट चालू असेल तर आग ते एफ ट्रीटमेंट प्लांट तुमचा कन्फर्म आहे एमपीएलचं पाणी आहे कन्फर्म आहे ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार ऑन रेकॉर्ड देणार ई एम पाणी ऑन रेकॉर्ड देणार आजच जबाबदारी एम झिरो डिस्चार्ज कंपनी और दे आर अलाउड टू बंद म्हणणं एम पी च पाणी रेकॉर्डिंग दाखव का तुला एम च पाणी हे ऑन रेकॉर्ड मला पाहिजे तुम्ही सगळ्यांसमोर बोलू मला ऑन रेकॉर्ड पाहिजे

सीईटीपीला येतच नाही डाटा बॅटरीचं किती पाणी खाली येत हे उत्तर द्या ना दुसऱ्याकडे टाटायचं बोलतो कुरकुरे पेप्सिको किती पाणी खाली येत आता याच्यामध्ये सॉल्ट आहे सॉल्ट कुठून येतात का झोपा काढता तुम्ही माझ्याकडे साहेब फक्त सीईटीपी ऑपरेशन मग तुम्ही सीईटीपी ऑपरेशन करता एकाच कंपनीचं पाणी येतात साहेब तुम्ही राजीनामा द्या आमची शेती करा एमपीसीपी नाही ना कंपनी बरोबर चालत डायरेशन सो सीईटी पी so, बरोबर चालत नाही तुम हे तुमचं म्हणणं आहे डायरेक्शन मला एफिशियन्सी रिपोर्ट द्या तिचा सीईटीपीचा एफिशियन्सी रिपोर्ट मला ठीक आहे दुसरं यांचा जो एफिशियन ट्रीटमेंट प्लांट आ, असायला पाहिजे आतमध्ये हा आतमध्ये असायला पाहिजे